सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
शेतीला सिंचनाची सुविधा मिळावी यासाठी राज्य आणि केंद्र सरकारकडून विविध योजना राबवल्या जातात. जिल्हा परिषदेच्या कृषी विभागामार्फत अनुसूचित जाती जमातीतील शेतकऱ्यांसाठी बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना, अनुसूचित जातींमधील शेतकऱ्यांसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजना राबवली जात आहे. यात पात्र लाभार्थ्यांना नवीन विहीर खोदण्यासाठी पूर्वी अडीच लाख रुपये अनुदान दिले जात होते. त्यात आता वाढ करण्यात आलेली असून अनुदानाची रक्कम चार लाख रुपये इतकी करण्यात आलेली आहे. बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजनेअंतर्गत सिंचन विहिरीसाठी चालू आर्थिक वर्षात चार लाख रुपयांचं अनुदान देण्यात येत आहे. तसेच वार्षिक दीड लाख रुपयांची उत्पादनाची अटही वगळण्यात आलेली आहे. तर या योजनेसाठी असलेल्या अटी, शर्ती आणि पात्रता यावर एक नजर टाकूयात. बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेसाठी लाभार्थी हा अनुसूचित जमातीचा शेतकरी असणं बंधनकारक आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजनेसाठी लाभार्थी आणि अनुसूचित जाती वा नवबौद्ध शेतकरी असणं बंधनकारक आहे. शेतकऱ्याचे नाव, जमीन धारणेचा सातबारा दाखल, आठ अ चा उतारा असणं आवश्यक आहे. लाभार्थ्याचे बँक खाते असणं, सदर बँक खाते आधार कार्डशी संलग्न असणं आवश्यक राहील. कृषी क्रांती योजनेसाठी वनपट्टेधारक, दारिद्र्य रेषेखालील आदिम जमाती लाभार्थ्यांना प्रथम प्राधान्य दिलं जातं. कृषी स्वावलंबन योजनेसाठी दारिद्र्य रेषेखालील लाभार्थ्यास प्रथम प्राधान्य दिलं जात आहे. जिल्ह्यात जमिनीखाली पाणी शोधण्यासाठी भूजल सर्वेक्षण विभागाकडून अत्याधुनिक यंत्रणेचा वापर केला जातो. असं असलं तरी जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी पारंपरिक पद्धतीवरच भर दिला जातो. अनेक जण नारळ, धातूच्या कांड्या आदी साधनाद्वारे पाणी शोधतात. तर उन्हाळ्यात अनेक ठिकाणी भूजल पातळी कमी होते. खऱ्या अर्थानं याच काळात टंचाईग्रस्त भागातील शेतकऱ्यांना पाण्याची गरज भासते. महाडीबीटीच्या माध्यमातून विहिरींसाठी आलेल्या अर्जांची निवड समितीकडनं छाननी स्वरूपात केली जाते. प्रशासकीय आणि तांत्रिक मंजुरीनंतर लकी ड्रॉ पद्धतीनं लाभार्थी निवडले जातात. त्यानंतर नवीन आर्थिक वर्ष सुरू झाल्यानंतर जून किंवा जुलैमध्ये अनुदानाची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर नोव्हेंबरमध्ये विहीर खोदण्याच्या कामाला प्रत्यक्ष सुरुवात होते. नाशिक जिल्ह्यात एकशे दहा सिंचन विहिरी आहेत. Bureau report, Nashik news, Nashik.